पुढून तर येतच नाही तू, हां तुला मागूनच घालायला लागतं गावाला. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळं त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत, हां तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे दोन तीन जण कीड लागलेली आहेत, फडणवीस साहेब हे दोन तीन जण भाजपला लागलेली किडी, हे जे पाच सात जण आहेत ना, ही कीड आहे भाजपला लागले.
पण तुम्हाला सलाईन रात्री समाजाच्या दबावामुळे लागली का सरकारने जबरदस्ती दिली?
सरकार सरकारला असं वाजवतो मी, सरकार फारकार माझा समाज ऐकत नाही. माझा समाज रडायला लागला मोठं मोठे, आणि तुमचं को होते का नव्हते मला नव्हतं मध्ये बांधव, कारण मला रात्री जास्तीचं नव्हतं समजत. मला जे वाटतं ते मी खरं खरं बोलतो, मला जास्तीचं समजत नव्हतं. मी फक्त आरडत होतो की मला लावू नका, पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू शकत नव्हतो. हां सरकार फरकारचे टप्पर बी नाही आपल्याला बळच सलाईन लावायचं. शेवटी समाजाला वाटतं तुम्ही पाहिजेत, तुम्ही असाल तर ते चार महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण, आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल, तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागेल, आणि तुम्ही असल्यावर समाज बी एकजूट राहील, नाही तर सगळे सायरा बाहेर होती. त्यामुळे तुम्ही पाहिजे. लावली मग सलाईन लावून पडून राहून उपयोग नाही, हे मला समजतं, काही अर्थ नाही.
आज उपोषण स्थगित करताय पाटील.
नाही काय करणार मी, असं काय करू मग, इथं काहीच काम व्हाय ना इथं. दर निवडणुकीचं व्हायना, मतदारसंघाचं व्हायना, रॅलीचं व्हायना, लोक माझ्याकडे ते त्यांना बोलणं व्हायना, माझं सलाईन लावून काय पडून उपयोग आहे, काय उपयोग नाही त्यात. महिनाभर पडून राहिलं तर काय अर्थ, म्हणजे वेळ काढूपणा आहे मग ते. हां मी म्हणजे माया मनाला असं समजतो मी ती वेळ काढूपणा आहे, म्हणजे आता निवडणूक जवळ आली आणि मी सलाईन लावून झोपून राहू, किती मूर्ख आहे मग मी. हां बिना सलाईनचं करतो मग, मग हो दे टक्कर समाज सरकारची मई, मग टक्कर खेळायला तयार आहे मी. मला बेगडीपणाचा उपोषण असो आंदोलन असो नाही आवडत, बेगडाटपणा मी नाही करू शकत.
प्रसाद लाड असे म्हणाले की मनोज जरांगे पाटील भरकटलेले आहेत. प्रसाद लाड मनोज जरांगे उपोषण तुम्ही उपोषण लवकरच संपवावं आणि तुमच्या मागण्याचा अट्टहास राजकीय प्रेरित आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली तरी तुमची मागणी पूर्ण होऊ शकत नाही.
ते नाही गप्प बसायचे राव. देवेंद्र फडणवीसची पुरी वाता हात केल्याशिवाय आणि भाजपची काडी लावल्याशिवाय ते गप्प बसायचे नाही. ह्या लाडाला आणि त्या दरेकरला यांना माहीत नाही महाराष्ट्रात मराठ्याशिवाय काही खरं नाही. आणि हे जितकं जितकं बोलते आणि तितका तितका मराठा समाज मायाकून व्हायला लागला. हे जाणून बुजून हे लाड्या ह्यो हे बिगर मिशावाला हे कसलं गाणं दिसतंय ते, त्याच्या त्याला फक्त एक टिकला लावायला पाहिजे मधी गोल, असा छान दिसन ना सुंदर ते, हा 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 सकू ग, हा सकूगच दिसन मग ती, हा ते दरेकर. हो तू मला
सुरू केल्याप्रकरणी बेचाळीस
करणारच ना, करणारच ना. अभियान सुरू आहे ना दरेकरचं, सकोबाईचं, बिगर मिशाची सको अभियान सुरू आहे ना त्याचं. देवेंद्र फडणवीस सांगतो ना कर म्हणून. मला एक सांगा, एक छत्रपती शिवरायांचं महानाट्य, शंभूराजांचं महानाट्य दाखवलं, ती कोणात हिंमत नाही दाखवायची, ते दाखवलं. मराठवाड्यात कोणी दाखवू शकत नाही एवढं बलाढ्य मोठं महानाट्य आहे. आम्ही धाडस केलं, पोरं पोरं होत त्या टायमाला, आम्हाला काही कळत नव्हतं, पोरं पोरं होतं आम्ही. दाखवण्याचं सविस्तर ऐका आता, मला ते सांगायचं नव्हतं पण सांगायची वेळ आली आता. हा, एक पोरं पोरं होतं, दाखवायची वेळ आली. शिव शिवरायांचा छत्रपतींचा आमच्यावरती विचाराचा पगडा आहे, आम्ही दाखवण्याचं काम केलं. त्यात तिघजण होतो, दाखवण्याचं काम केलं. आम्हाला असं म्हणायचं ही हिंमत कोण करत नाही, तुम्ही कशाला करता? म्हणलं जे हिंमत करत नाही तेच आम्ही करीत असतो. हा, आणि मराठवाड्यात पहिलं शंभूराजे महानाट्य आम्ही दाखवण्याचं एक धाडस केलं बा. छत्रपतीमुळं जागृती व्हावी, जनजागृती व्हावी, छत्रपतींचे विचार, हिंदुत्वाचे विचार जावे समाजात, म्हणून ते एक समाज जागृतीसाठी केलेला कार्यक्रम आहे. इतिहासाची जनजागृती करण्यासाठी तो केलेला कार्यक्रम आहे, तो आम्ही केला. त्याच्यात तोटा आला, आणि काय करावं, त्याच्यात काही सगळ्यांना माहिती आहे नाटक करणार, त्यात काही जणांनी पैसे चोरलेत त्यात. मग ते आलं आमच्याकडे तर गल्ला नव्हता बी, हजारो साक्षीदार आहेत त्याला. मी सविस्तर मीडियावर सांगायला लागलो म्या, गल्ला मनोज जरांगेकडे नाही पैशाचा आहे, त्याच्याकडेच, त्याला सगळं माहिती आहे. हां, इथपर्यंत क्लिअर आता. त्याच्यामुळे आम्ही नुसते गोळा करून आणून द्यायचे, कमी पडले याच्याकडून घे त्याच्याकडून घेईन, त्यांना नेऊन द्यायची, करा बाबा भरपाई. त्यांनी कवा म्हणायचं तोटा आला, कधी म्हणायचं फुल पैसे गोणी भरून आले तर कधी म्हणायचं कमी आले. आता हातातच त्यांच्या, त्याच्यामुळे जे असेल ते असेल. आता ते झालं गेलं गंगाला घोडं नालं असं आम्ही समजलेलं त्याच वेळेस, पण केलं प्रामाणिकपणाने जनजागृतीसाठी, कारण तो सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा सगळेजण. त्यामुळे आम्ही केला, आला तोटा. आता ते काय करावं त्याला, आला तर काय डोक्यात दगड घालता का आता? आला तर मग त्यात तिघजण होते, तिघांनी वाटून घेतलं. ऐकायला येतं ना? मग आम्ही आपले ज्याच्या त्याच्या वाट्याला दिले, आम्हाला खाजगी दिले. महाराजांना एक दिला खाजगी, मला एक खाजगी दिला, आम्ही दोघांना दिले भाऊ. मग आता खाजगी तुमच्यासारख्याची. मग एक जण राहिला तर ते नाटक ते म्हणलं मी ते देतो, मग त्यांनी ते द्यायचं काम होतं त्याच. त्यांनी काय ते दिले नाही, ते लपडं पुन्हा आमच्या बी गळ्यात गुंतलं. आता आम्ही इकडे दिले नाही का, तर दिलेत, आमच्याजवळ साक्षीदार आहेत, खाजगी माणसाचे घेतलेले आम्ही देऊन टाकले, जे इमानदारीनं त्या शिष्य पडले ते दिले सगळ्यांनी. मग देऊन टाकलं. आता काय राहिलं तरी ते आमच्या गळ्यात गुतेलं, कारण ते जरा अतिशहाणा आहे ते तिसरा, त्याच्यामुळे ते गुतलं. ठीक आहे, आता झालं गेलं ते, हां दिले आम्ही. इथपर्यंत क्लिअर आहे. महाराजांनी बी महाराजाचे दिलेले, मी पण माझे दिलेले, सगळे जो साक्षीदार आहेत लोक.
तरी ते आता त्यांनी त्याचे द्यायला पाहिजे, त्यांनी त्याचे चेक दिलेत. फुकट चेक देईन का माणूस? किती येडा असून द्या आता. आता हा बघ, बेतायचे म्हणल्यावर ते सोडून द्या, बेतायचे म्हणल्यावर भीतीनारच आमच्यावरती. हां, पण दिले मग त्यांनी त्याचे द्यायला पाहिजेत का नाही? आता हे क्लिअर झालं, चला जाऊ द्या. तरी बी हे झालं, तिघाची चूक असू नसू ही भाग वेगळा. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नीट ऐका बरं का. छत्रपतींचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिक आहे, जनजागृतीसाठी दाखवलाय, तिघाचं सोडून द्या आमचा आता. हां, का बरं सांस्कृतिक मंत्रालय मदती करू शकत नाही? करू शकत नाही. मग पाठीमागं धर्माधिकाऱ्यांचा कोणाचा तरी कार्यक्रम होता, अमित शहा आलते तेव्हा हजारो करोड रुपये आमच्या जनतेचे सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत तुम्ही घालू शकता. आणि सामान्य पोरांनी छत्रपतींचं नाटक दाखवलं, त्याला काय अडचण आली असेल चार दोन लाखाची, हां, तर तुम्ही ते चार पाच लाख काय असेल ते भरू शकत नाही सांस्कृतिक कार्यालय. हा, छत्रपती फक्त निवडून येऊ शकत शकूस येऊस तर मोदी साहेब छत्रपतींचा आशीर्वाद आणि शपथ घेतात, ते चालतं. हां, आणि चार पोरं अडचणीत आणायला निघालात तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब, हां, ते हे करून काय शोभतं तुम्हाला? आता दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही फसवणूक केली फसवणूक केली असं म्हणता, किती फसवणूक दाखवू. एक पनवेलचा मॅटर आहे, हां, मला आता आठवना उपोषणामुळं, त्या माणसाचे चार पाच करोड रुपये बँकेत घेत स्वतःच्या स्वतःचे त्यांनी केसेस केल्यात, समोरच्या माणसं कोर्टाने निकाल दिलेत, त्याच्या पोरी तिन्ही फाशी घेणार आहेत, ते पैसे जर नाही दिले तर इतके हाल चालले, त्या पोरींचं शिक्षण बंद पडले, पाच वर्ष झालं ही शाळा सुरू आहे सगळी, त्यात काही आमदार मंत्री बी आहेत. का रे बाबा? हा, का तिथं कसं काय ऍक्टिव्ह नाही? हा, न्याय मंदिर बी तिथं कसं काय, काही काही म्हणतो आम्ही, काही काही खूप चांगले आहेत, तिथं कसं काय कोर्ट ऍक्शन घेत नाही? हा, एक इकडं लातूरचं आहे, मी तुम्हाला आता उद्यापासून लिस्टच देणार आहे आता. हा, मला हे रात्री कळालं म्हणून सांगतो मी तुम्हाला, मी आता लिस्टच देणार आहे. शिवाजीराव ते निलंगेकर कोणता तरी आमदार आहे इथं निलंगेकरला, हा, तिथं एक कारखान्याची पार्टनरशिपमध्ये एक वीस करोड एका माणसाकडून घेतले, कोर्टाने निकाल दिला म्हणतात. का रे बाबा फसवणूक त्याला कसं अटक नाही करीत माहीत का? का रे बाबा? हा, तिथं कोर्टाला जागा नाही, तर आमच्यापाशी लय जागा आहे, तिकडे झोपलेलं आहे का? हा, हे वाईट वाटत बोलताना आता न्यायपालिकेविषयी. न्यायपालिकेने समान न्याय करावा या जनतेला, नाही करायला पाहिजे का? आमच्याविषयी न्याय कसं काय नाही? किती जण फसवणुकीचे दाखवतो तुम्हाला. हा, मी हजारो मॅटर देतो तुम्हाला, असले हजारो, आता शेकडो. ते कुठे पन्नास पन्नास वर्ष झाले सुरू आहेत ते, मेळ सुद्धा लागा ना. बरं हां, आता हेच इथपर्यंत सांगितलं तुम्हाला. आता पुढचं सांगतो, बारा तेरा वर्ष कम नाही उचललं हे मॅटर, आताच का उचललं? बरं आता हे सांगतो आणखी ना, नीट ऐका, हे बी सांगतो. पहिल्यांदा पकड वॉरंट काढ, आम्ही का दहशत घेत का? बॉम्बस्फोट करणारे मर्डर केला का आम्ही? डाके टाकले का? पकड वॉरंट काढता. बरं, मी सन्मान केला का नाही न्यायालयाचा?
संविधानाचा, कायद्याचा, लोकशाहीचा? साहेब ऐकताय ना तुम्ही? हां, केला की नाही? मी मागच्या वेळेस गपचिप गेलो का नाही? न्यायपालिकेला त्रास नाही झाला पाहिजे, जनता कोर्टापुढे जमली नाही पाहिजे, आरडाओरड झाली नाही पाहिजे, मी गपचिप गेलो. हां, जामीन करून आलो का नाही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे सांगा मला तुम्ही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे? इतक्या तातडीनं माझ्याविषयी न्याय का? इतकी न्यायपालिका कटर झाली, कोपर्डीच्या कम नाही आणखी फाशी दिली का रे बाबा? हा, मी एवढं फसवणुकीचे किती गुन्हे आहेत राज्यात काढावर बाहेर सगळे. हा, न्याय न्याय व विधी विभाग कोणाकडे? देवेंद्र फडणवीसकडे. हा, याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे? न्यायालयावर सुद्धा देवेंद्र फडणवीसचा. गृह विभाग कोणाकडे आहे? पोलीस देवेंद्र फडणवीसाकडे. देवेंद्र फडणवीसांच्या यांनी ह्या अभियान चालायला सुरुवात करायला लावली. कोणाला? दरेकरला. म्हणजे मराठा समाजाला आज या चॅनलच्या माध्यमातून मला सांगणं आहे, यांना मी एस I टीत गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना ह्याच्यात याला जेलमध्ये टाकायचं. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजाला सांगतो आणि ते खरं आहे. ही देवेंद्र फडणवीसनं रचलेला डाव आहे. विधी व न्याय विभाग त्याच्याकडे, त्याच्या अंतर्गत सगळं येतं. तो काही न्यायाधीशांना सुद्धा फिरकी घ्यायला लावू शकतो. न्यायाधीश त्याचा पाहुणा आहे अशी मला ऐकू माहिती, ऐकू बरं का, मी खरं बी म्हणत नाही, ते हाय त्यो, कारण दिवस दिवस उभा करून ठेवतो असं असं मी ऐकून आहे. अख्खा पुणे म्हणतं की तो कोर्ट कसं आहे बघा. आतून माहिती घेऊन गुप्तचर यंत्रणा बी मी आरोप करणारातला नाही, मी न्यायदेवतेला मानणार आहे, कानाला धरून सांगतो. न्यायदेवताच आणि न्यायपालिका सगळ्यांना न्याय देऊ शकते, पण काही जण असे आहेत की ते नातं नातं निभित ते देवेंद्र फडणवीसांकडं विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्टाचं कामकाज त्याच्याकडे आहे म्हणून त्याचं ऐकतात. दुसरं गृह विभाग म्हणजे पोलीस पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतात. आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुंतणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला, तो मला याच्यात आत टाकणार आहे. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची, असे रात्रीची आलेली माहिती मारायची. फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देऊ नका मराठा समाजाला, एवढं सांगतो. तुमच्या लेकरासाठी मी या सगळ्या दुश्मन्या मराठ्यांच्या उचललेल्या आहेत. मी भेट नाही, मी उद्या जेलला जाणार आहे आणि जायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसला म्हणा, तोही किती आग आहे ना, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगेच. हो बादर देवेंद्र फडणवीस तो मला आणखीन ओळखीलच नाही, तो आग फक्त मीच इजू शकतो, गार करू शकतो.
तुम्ही ते गंभीर बोललेलं आहे.
मला जेलमध्ये टाकून मारून जा लहान.
हो, शंभर टक्के त्याला कुठंच गठत नाही, जेलमध्ये टाकणार. कारण ह्या मॅटरमध्ये तो मला विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्ट राज्यातले सगळे देवेंद्र फडणवीसच्या हातात आहेत. मी मराठा समाजाला खाजगी समजून सांगतो. गृह खातं म्हणजे मंत्रालय, गृह खातं म्हणजे सगळे राज्यातले पोलीस हे देवेंद्र फडणवीस हातात आहेत. दोन्ही खाते त्यांनी त्याच्याजवळ ठेवलेले. सांस्कृतिक विभाग बी त्याच्याकडेच आहे, हे खाते त्याच्याकडे आहेत. आणि त्यांनी याच्यात मला अटक करायला लावणार, म्हणजे ज्याच्यात माझा संबंध नाही, माझे चेक नाहीत त्या मॅटरमध्ये, आम्ही खाजगी पैसे दिलेत मी आणि आमच्या त्या दुसऱ्या महाराजांनी, तरी तिसऱ्यांनी सांगितलेले मी त्याचे पैसे देतो, चेक बी देतो, त्यांनी न दिले. पण देवेंद्र फडणवीसनी ही पंधरा सोळा वर्षात, म्हणजे डाऊट काय येतोय, पंधरा सोळा वर्ष झाले त्याला, आत्ता बहुत कम नाही. मग केस आम्हाला एखादं वॉरंट आलं, आताच कसं काय यायला लागली इतक्या तातडीनं, आणि अटक वॉरंटच कसं काय लागली? कोर्टाने काय सांगायला पाहिजे, काय सांगायला पाहिजे? तुम्ही तारखेला हजर राहा, आपण सोक्षमोक्ष करू, कोणाचा दोष हे सांगू, त्या ज्याचे पैसे राहील त्याचा काही दोष आहे का ते बघू, हां ज्यांनी चेक दिले त्याचा काही दोष आहे का, चेक न देणाराचा काही दोष आहे का हे बघू आणि न्याय करू. नसता तुम्ही सगळे हजर राहा आणि हे पैसे भरून टाका असं सांगू शकता का नाही? नसता मग आम्ही तुम्हाला अटक करू किंवा काय म्हणते ते जेलला टाकू. ही रीतसर प्रक्रिया आहे न्यायालयाची. तुम्ही.